तुम सब कामगार है ना जब तक ये दीवार तोड़ते नहीं काम करने का नहीं क्या बोला मैं कोई भी आएगा इतना भी बड़ा आदमी आएगा जब तक ये दीवार तोड़ते नहीं काम नहीं करने का कोई कुछ देने वाला नहीं है ठीक है ना पांच पचास हजार रुपया भेज देंगे गांव में यूपी में चलेगा घर उठने में नहीं चलेगा ना ही परिस्थिति है चांदीवली विधानसभा मध्य आता होमगार्ड प्रभा क्रमांक एक सौ साठ इतना आहोत थोडा नेटवर्क इश्यू आहे या भिंतीची परिस्थिती बघा हे काम करणारे लोक सांगतात फक्त हवा आली ना जोरात हवा आली की भिंत पडणार आता आम्ही इथे उभे हे भिंत आमच्यावरही पडू शकते परंतु शेवटी आम्हाला इथे उभे राहून दाखवावा लागतो की ही परिस्थिती आहे ही भिंत पडली तेव्हाही लोक वाचलेत नाही तर कुणाचा जीव गेला असताना तेव्हाच माहीत पडलं असतं आणि चांदीवली विधानसभेमध्ये नेहमी असंच होतं कुणाचा जीव जाईल त्यानंतरच सगळे कारवाई होतात आग लागली त्यानंतर कारवाई त्याचा अगोदर काय होत नाही म्हणजे तुम्ही पहिला मरा त्यानंतर आम्ही कारवाई करणार स्थानिक लोकांनी बोलवलं मी सांगतोय ते पर्यंत तुम्ही जेपर्यंत भिंत तोडत नाही तुम्ही स्थानिक लोकांची जबाबदारी कोण आहे अजून दादा इथं त्यांना बोलवा मामा इथं या मामा इथं या, या? जेपर्यंत ही भिंत तोडत नाही ना ते पर्यंत काम करून द्यायचं ना त्यांना सांगितलंय पण हे लोक कसं आहे कुणी एखाद्या मोठ्या माणसाने फोन केला ना तर ते परत चालू करायला सांगत त्यांना फरक पडत ना तुम्ही मेलात तर सुनिये ना आप इसके लिए बोल रहा हूं आप करने ही मत देना अगर जबरदस्ती कोई करेगा तर मला फोन करा हा हा बस ठीक है हाँ बस आप लोग दो ही मत बस पहला दीवाल तोड़ो उसके बाद काम करने का नहीं नहीं तोड़वा देंगे उसके बाद ही काम करेंगे तुम्हें जरा वोट कर दे तुम्हें लक्ष्य दिया हाँ हाँ नाव लिहून गया ये फोन है अरे काम बंद करने का ठीक है चलो

Ka aifarar kwallon na ya